नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. shivsena खरी कोणाची हा जो वाद आता सुप्रीम कोर्टात आहे, खरी उद्धव ठाकरे यांचीच आहे हे माझं मत आहे आणि बहुसंख्य लोकांचं मत आहे, पण न्यायालयाच्या कक्षेमध्ये हा प्रश्न आहे. निवडणूक आयोग म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या गोठ्यातील गाय आहे किंवा गरगडी आहे ते, अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे, संजय राऊत नेहमीच करत असतात आणि ती योग्यच टीका आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयात हा जो प्रश्न आहे तो पुढे पुढे चाललेला आहे आणि त्यामुळे कोणालाही त्रास होणं, चिं वैताग येणं हे स्वाभाविक आहे. कारण उघड उघड महाशक्ती कशा प्रकारे सगळे सगळी सगळ्या चाली खेळत आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी कशी निराशा केली, अपेक्षा वाढल्या होत्या आणि निराशा केली हेही माहिती आहे. मग असं म्हटलं की कोर्टाच्या स्वायत्ततेवर तुम्ही प्रश्न विचारता वगैरे वगैरे असं बोललं जातं, पण चंद्रचूड यांनी मुळातच जे जजमेंट अगोदरचं दिलेलं होतं ते जजमेंटही समाधानकारक नव्हतं. ठीक आहे, जे काही झालं ते झालं. आता ही सुनावणी थोडी जरी पुढे ढकलली गेली असली तरी अनेक कायदेतज्ञांचं मत असं आहे की हा जो निकाल आहे ते उद्धव ठाकरेंच्या बाजूनी लागण्याची शक्यता आहे. म्हणजे असं की एकनाथ शिंदे यांचा जो काही ते म्हणतात पक्ष आहे, जो काही गट आहे, त्या गटाचं अस्तित्वच निकालात निघेल आणि त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल, नाहीतर सदस्यत्व गमवावं लागेल. कायदेतज्ञ असीम सरोदे यांनीसुद्धा एकनाथ शिंदेंना काही दिवसांसाठी जीवदान मिळालेलं आहे, त्यांचं मरण आजचं उद्यावरती ढकललं गेलं आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांच्या एका फेसबुक पोस्टमध्ये व्यक्त केली आहे. ज्यावेळी नवीन मंत्रिमंडळ झालं त्यावेळी शिंदे यांना मुख्यमंत्रीपद परत हवं होतं. त्यांचं म्हणणं होतं, मला अमित शहांनी शब्द दिला होता आणि शब्द दिला आणि तो फिरवला असेल तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध जाहीर वक्तव्य करण्याची त्यांची हिंमत नव्हती. कारण जाहीर वक्तव्य केलं असतं तर यांच्या सगळ्या भानगडी, भ्रष्टाचाराच्या, कथित भ्रष्टाचाराच्या भानगडी बाहेर आणल्या असत्या भाजपने, यात शंका नाही. कारण एक एक यांच्याकडचे जे शिंदेच्या गटातले लोक आहेत ते आपल्याला माहिती आहेत काय काय उपद्व्याप करतात. आता मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, मलईदार खाती हवी होती, ती जेवढी खाती हवी होती मलईदार तेवढी मिळाली नाहीत. शिंदेना गृहमंत्रीपद हवं होतं तेही नाही मिळालं, त्यामुळे ते नाराज झाले आणि त्यांची नाराजी वेगवेगळ्या प्रकारे ते प्रकट करायला लागले.
त्यानंतर शिंदेंच्या अनेक निर्णयांवरती स्थगिती आणण्यात आली. काही प्रकल्पांची, काही निर्णयांची चौकशी सुरू झाली. एक तर निर्णय असा आहे की एक रस्त्याचा प्रकल्प जो मोठा होता त्याची कॉस्ट या एम एम आर रिजनमध्येच ऐंशी हजार कोटींच्यावर नेली होती, शिंदेंची तो सँक्शन केला होता, त्याची कॉस्ट तीस हजार कोटी रुपयांनी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी कमी केली आणि तो तो प्रकल्प मंजूर झाला, म्हणजे तीस हजार कोटी रुपये वाचले. मे मेधा इंजिनिअरिंगचं तुम्हाला माहितीच आहे की काय प्रकरण आहे, त्यामध्ये तीन हजार कोटी रुपये सुप्रीम कोर्टामुळे आपले वाचले. आणखीन भानगडी यांच्या बाहेर आल्या तर यांचा खरा चेहरा समोर येईल. पण आज एकनाथ शिंदे हे दिल्लीत होते. या महिन्यातच माझ्या आठवड्यात ही चौथी त्यांची सहल असेल दिल्लीची. या आठवड्यात दुसऱ्यांदा ते आले आणि खासदारांसह गृहमंत्री अमित शहा यांना भेटले. अमित शहांची त्यांची स्थानिक स्वराज्य संस्था, उपराष्ट्रपतीपद, अमुक तमुक अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि त्यानंतर खाजगीत त्यांची पंचवीस मिनिटं चर्चा झाली. नंतर सहकुटुंब सहपरिवार एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटायला गेले. त्या ठिकाणी त्यांनी महादेवाची एक तसबीर, म्हणजे शंकर महादेव भगवान शंकराची एक तसबीर ही मोदीजींना दिली. कारण ऑपरेशन महादेव त्यांनी पार पडलं, ऑपरेशन सिंदूर मागोमाग जे दहशतवादी होते त्यांच्या विरोधातली मोहीम ही मोदी मोदी सरकारने पार पडली आणि म्हणून त्यांनी मोदींना ती तसबीर दिली आणि खुश करण्याचा प्रयत्न केला. मोदी आणि शहांच्या विरोधात बोलणं तर सोडूनच द्या, त्यांची एवढी तारीफ जेव्हा संधी मिळेल तेवढी देवेंद्र फडणवीसांच्या पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे करतात. त्यामुळे हे यांचा पक्ष स्वतंत्र आहे की तो सामील झाला आहे भाजपमध्ये, असा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार सुद्धा जेवढी स्तुती करणार नाहीत तेवढी स्तुती एकनाथ शिंदे करतात. अकाली दल जेव्हा एन डी एमध्ये सामील होता त्यावेळी प्रकाश सिंग बादलसुद्धा किंवा सुखबिंदर सिंग बादल त्यांचे चिरंजीव जे आता अकाली दलाचे प्रमुख आहेत त्यांनीसुद्धा एवढी एवढी चमचेगिरी केली नाही मोदींची किंवा त्याच्या अगोदर वाजपेयींची. अगदी उमर अब्दुल्ला, फारुख अब्दुल्लाही एन डी एत होते, कोणीही जेवढी चमचेगिरी केली नाही तेवढी एकनाथ शिंदे करत असतात. त्यामुळे त्यांच्या पक्षाचं काही स्वतंत्र अस्तित्व आहे की नाही असा प्रश्न पडतो. फक्त ते कधी चिडतात की जेव्हा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळत नाही, पालकमंत्रीपद मिळत नाही रायगडचं किंवा नाशिकचं पालकमंत्रीपद मिळत नाही तेव्हा, म्हणजे ज्या ठिकाणी मलईदार खाती असतील किंवा जिथे जिथे मलई असेल ते जर काही मिळालं नाही तर यांची एकदम तात्विक असा एकदम त्यांचा चिडचिड एकदम बाहेर येते. म्हणजे तात्विक प्रश्नांवर नाही, आर्थिक प्रश्नांवरती ते अशा प्रकारची भूमिका, हटवादी भूमिका घेतात आणि त्यांना अर्थातच माघार घ्यावी लागते. आता एकीकडे हे चित्र असताना शिंदे दिल्लीत असताना आज त्यांना असं दिल्लीमध्ये जाताना वाटत होतं की बघा, माझ्या मंत्र्यांच्या भानगडी, माझ्या आमदारांच्या भानगडी बाहेर येतात. म्हणजे संजय गायकवाड असतील, दादा भुसे असतील, संजय शिरसाट असतील किंवा योगेश कदम असतील, यांच्या भानगडी बाहेर येतात. त्यांना टार्गेट केलं जातं, मुद्दामून माझ्या पक्षाची प्रतिमा मलिन केली जाते. परिणय फुके यांच्यासारखा देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा नेता एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा बाप मीच आहे असं म्हणतो आणि त्याचं समर्थन, अप्रत्यक्ष समर्थन देवेंद्र फडणवीस करतात. त्यांनी पुढे खेद व्यक्त केला आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सांगितलं ते की त्यांनी अशी काही चूक केली नाही, अशा प्रकारची भूमिका फडणवीसांनी घेऊन एक प्रकारे शिंदेच्या विरोधात भूमिका घेतली. शिवाय manikraokokate हे दादा गटात आहेत, त्यांच्या विरोधात बोलले काही फडणवीस, पण गोपीचंद पडळकर स्वतःच्या पक्षाच्या एका आमदाराच्या जवळच्या लोकां माणसाने विधिमंडळात विधिमंडळ परिसरात हाणामाऱ्या केल्या, त्याच्याबद्दल जे तीव्र प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली नाही. हे बघा, यांचं देवेंद्र फडणवीस हे जाणीवपूर्वक आपल्याला टार्गेट करतात आणि आपल्या माणसांना मात्र प्रोटेक्ट करतात, अशा प्रकारची भावना एकनाथ शिंदेची झाली. आणि अनिल परब असतील किंवा अन्य कोणी असतील नेते शिवसेनेचे, त्यांना फायली कोण पुरवत आहे आपल्या मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या विरोधातल्या, त्यांना या भानगडी सांगतायत कोण, आणि आपली प्रतिमा जाणीवपूर्वक आपल्या पक्षाची खराब का केली जाते, ही शिंदे यांच्या मनातली खदखद आहे, त्यांच्या मनातला तो क्षोभ आहे. आणि म्हणून ते दिल्लीला जाऊन वारंवार मोदींपाशी किंवा विशेषतः अमित शहांपाशी जाऊन सांगतायत की बाबा अशा अशा गोष्टी घडतायत. आणि मग अमित शहा हे आपले गुरु आहेत, आपल्या पक्षाचे संस्थापकच आहेत जणू, अशी भावना असल्यामुळे त्यांच्याबद्दल विश्वास होता की हे आपली बाजू घेतील, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात अमित शहा आहेत अशी समजूत आहे. पण तसंही घडलं नाही. खरं तर अमित शहा जर काही त्यांनी ठरवलं तर काहीही करू शकतात, ते तर माजी अध्यक्ष होतेच, पण गृहमंत्री म्हणून आता एक प्रकारे हे नंबर टूच आहेत या मंत्रिमंडळात केंद्रात. आणि केंद्रात आता त्यांचा स्टेचर वाढलेलं आहे, म्हणजे अनेक एन डी एच्या सुद्धा भेट मीटिंग्स ते घेतात त्यांच्या अध्यक्षतेखाली. मोदी परदेशात असताना महत्त्वाचे निर्णय ते घेतात, संसदेमध्ये राज्यसभेमध्ये चर्चेला त्यांनी उत्तर दिलं, मोदींनी उत्तर न देता.
आणि ज्या प्रकारे त्यांचं संपूर्ण एक पोश्चरिंग आहे, सगळी भूमिका घेतात, जी मांडणी आहे, ज्या बैठका घेतात, त्यांना पक्षात आणि एन डी एमध्ये जसं महत्त्व आहे, त्याच्यामुळे अमित शहा जर त्यांनी ठरवलं की एकनाथ शिंदेच्या मागे आपल्याला उभं करायचं आहे तर ते तसं करू शकतात. भारतीय जनता पक्ष म्हणजे मोदी त्यांना तसं स्वायत्तता स्व स्वातंत्र्य देतील. जरी मोदींचे फडणवीस हे पट्टशिष्य आहेत, मोदींचे लाडके आहेत आणि अमित शहांचे ते काही लाडके नाही आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तरीसुद्धा ते आता देवेंद्र फडणवीसांची अप्रत्यक्ष बाजू घेत आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदेचं गाऱ्हाणं ऐकून ते उलट सांगतायत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तुमच्या मंत्र्यांना नेत्यांना वाटेल ते ब बोलायला सांगू नका, म्हणजे बोलताना स सावधगिरी बाळगायला सांगा, जरा जपून सगळं व्यवहार करा, असं ते सांगतायत. आणि मग पत्रकार परिषदेत येऊन आणि पत्रकार प अमित शहांशी भेटून जाताना कारमधनं बाईट देताना आमची चर्चा झाली, अमितभाईंशी चांगली चर्चा झाली वगैरे वगैरे शिंदे म्हणाले. पण त्यांच्या सगळ्या बोलण्यामध्ये जो काही एक आनंद असेल, जो काही कॉन्फिडन्स असेल की माझ्या मनातल्या भावना होत्या होत्या ज्या त्या मी पोचवल्या आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला, संवेदनशील प्रतिसाद मिळाला, माझी भूमिका त्यांना पटली आणि मला त्यांनी पाठिंबा दिला, अशा प्रकारचा कुठलाही भाव त्यांच्या चेहऱ्यामध्ये आणि बोलण्यात नव्हता. एक प्रकारे ते हवालदिल झाले होते, काय करणार काय आता. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात मला तक्रार करायच्या आहेत खूप, पण हे नुसतं ऐकून घेतात आणि काहीच करत नाहीत त्याच्या पुढे. उलट माझीच मलाच सांगतात की तुमच्या माणसांना समजावं म्हणून. बरं, हे दिल्लीमध्ये असताना शिंदे काय झालं की देवेंद्र फडणवीसांना विचारलं की बाबा दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे आहेत आणि शिंदे आहेत, तर ते त्याच्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीच्या नेत्यांना भेटणार आहेत आणि शिंदे साहेब अमित शहा आणि मोदी यांची भेट घेणार आहेत. या पलीकडे ते काही बोलले नाहीत. पण त्या उत्तरामध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव घेताना ते घेण्याचं तसं कारण होतं, ते घेतलं उत्तरात आणि त्यांच्याबद्दल त्यांनी काहीतरी तिखट कॉमेंट करावी अशी जी अपेक्षा होती मीडियाची की काहीतरी बोलावं की उद्धव ठाकरे काय की सोनिया गांधींची लाचारी करतात अमुक तमुक, तसं काहीही बोलले नाहीत ते. उद्धव ठाकरेंच्या विरोधात, आदित्यच्या विरोधात एक शब्दही त्यांनी काढला नाही. उलट त्यांनी सांगितलं की हां ते भेटणार आहेत मोदी आणि शहांना. आणि हे झाल्यानंतर बातमी आली की बी एस टीचा अतिरिक्त महाव्यवस्थापकाची नेमणूक करायची होती, तर शिंद्यांनी अश्विनी जोशी मला वाटतं त्या त्यांचं नाव सांगितलं की यांची मी नेमणूक करतोय. आणि दुसरीकडे जी आरच काढला यांनी की आपल्या देवेंद्र फडणवीसांनी, त्यांनी दुसऱ्या माणसाचं नाव कोण जे आहेत त्यांचं नाव दुसरंच नाव टाकलं तिथे आणि अश्विनी जोशी नाही तर त्यांनी जे नाव सांगितलं ते दुसरं होतं, आशिष काहीतरी ज्यांचं नाव आहे आधी आशिष शर्मा. त्यांनी म्हणजे जी ए डी म्हणजे सामान्य प्रशासन विभाग हा मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असतो आणि आहे. म्हणजे फ शिंद्यांनी नावं सजेस्ट करायचे, नगरविकास मंत्री जरी असले तरी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा आहे. मग त्यांनी दिल्लीमध्ये असताना हा जी आरच काढला की असं असं मी नेमणूक करतोय आशिष शर्मांची फडणवीसांनी, आणि दाखवलं की मी I am the boss, मीच निर्णय घेऊ शकतो, अंतिम अधिकार माझ्याकडे आहे, शिंदेकडे नाही, मी मुख्यमंत्री आहे आणि शिंदे उपमुख्यमंत्री आहे. शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा I am the boss असं एकदा जाहीर वक्तव्य देखील फडणवीसांनी केलं होतं. I am म्हणजे भाजपच बॉस आहे, भाजप ठरवेल त्याप्रमाणेच होईल आणि होतं असं फडणवीसांनी म्हटलं. शेवटी आमची ताकद सगळ्यात जास्त आहे आणि आम्ही तडजोड म्हणून परिस्थिती परिस्थिती एक वेगळ्या प्रकारची होती, आम्हाला शिवसेना कमकुवत करायची होती म्हणून आम्ही शिंदेना घेतलं आणि त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, आम्ही दिलं, आमच्या मेहरबानीवर ते असं सा सांगायला फडणवीस विसरले नाही. जरी ते बरेच म्हणतील शिंदे साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांना विचारून आम्ही निर्णय घेऊ, प्रत्यक्षामध्ये सगळे निर्णय हे महाशक्ती म्हणजे भारतीय जनता पक्ष घेत होती आणि शिंदेना मम म्हणण्याशिवाय दुसरा इलाज नव्हता. आता तर शिंदे दिल्लीत असताना परस्पर हा निर्णय घेऊन शिंदेची वाजवली त्यांनी. म्हणजे भले तुम्ही अमित शहांना भेटा, इथे बॉस मी आहे, मी निर्णय घेणार, माझ्या अंडर तुम्ही आहात हे लक्षात ठेवा, हे हा मेसेज त्यांनी दिला. दुसरी गोष्ट अशी की एकीकडे बेस्टची कामगार पतपेढी काय ते ती संस्था आहे, त्या त्यासाठी त्याच्या निवडणुकांसाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, ठीक, आणि ते एकत्र येणार अशी चिन्ह दिसत आहेत आता. ते गृहीत धरलेले फडणवीसांनी तशा प्रकारचा बाईटही दिला की कोणी किती ब्रेकफास्ट डिनर लंच मीटिंग घेऊन आम्ही जिंकणार आहोत. म्हणजे त्यांनी असं मान मान्य केलं की आता राज ठाकरे काय आमच्याकडे येणार नाही, ते उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाणार आहेत, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे असं गृहीत धरलेलं आता. पण राज ठाकरेंच्या विरोधात थेटपणे अजूनही देवेंद्र फडणवीस वक्तव्य करत नाहीत, शिंदेसुद्धा सावधपणे बोलतात. पण ते उद्धव ठाकरेंवर बोलले मात्र की हे दोन डगरींवर पत्रकार परिषद झाली, दोन डगरींवर पाय ठेवतात उद्धव ठाकरे, आणि ते दोन डगरी म्हणजे कुठल्या की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असं दोन डगरी म्हणायचं. आणि त्याचवेळी त्यांना असंही सुचवायचं असेल की एकीकडे देवेंद्र फडणवीसांशी त्यांचा किंवा त्यांच्याशी चांगले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतायत ते, आणि ते शिंदेंना सगळ्यात जास्त अस्वस्थता त्याच्यामुळे निर्माण झालेली आहे. एकीकडे प्रियांका चतुर्वेदी राज्यसभा खासदार पंतप्रधान मोदींना भेटल्या, त्या ऑपरेशन सिंधूच्या मोहिमेची माहिती देण्यासाठी विदेशात ज्या शिष्टमंडळाची गेली त्यात सुद्धा त्या होत्या. त्याखेरीज उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीगाठी किंवा संवाद वाढलेला आहे असं त्यांना वाटते किंवा दिस काही गोष्टी दिसत आहेत. उद्धव ठाकरे किंवा अनिल परब असतील किंवा अन्य नेते हे आज टार्गेट शिंदेना करतायत, फडणवीसांना नाही, त्यामुळे अस्वस्थ झालेले ते. एकीकडे संजय राऊत जोरदारपणे मोदी शहांच्या विरोधात बोलतायत, हे नाकारण्याचं कारण नाही आणि योग्य भूमिका आहे. मोदी शहांच्या प्रत्येक धोरणाच्या विरोधात सामनामधनं टीका असते. स्वतः संजय राऊत बोलतात, ते फडणवीसांच्या विरोधात बोलतात जोरदार, पण त्यांच्या काही खासदारांना कदाचित थोडीशी अशा प्रकारची कडक आक्रमक भूमिका घेऊ नये असं वाटत आहे का, अशी शंका निर्माण होण्यासारखी स्थिती आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे काही खासदारच चळकीत झालेत, कारण त्यांच्याशी आता भाजपच्या मंत्र्यांचाही संवाद वाढला आहे. ते गोड गोड बोलत आहेत भाजपचे मंत्री त्यांच्याशी, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या खासदारांशी. उद्धव ठाकरेंच्या खासदारांची कामं आता होतील त्यांच्याकडून अशा प्रकारचं त्यांनाही वाटतं, कारण कामं तर व्हायला लागतात, कामं तर करून घ्यायला लागतात. आणि महाशक्तीचं धोरण असं की आमच्याबरोबर जो नाही त्याचं एकही काम करणार नाही, त्याला छदामही देणार नाही, असं त्यांचं धोरण आहे. पण उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या काही खासदारांना असं वाटतंय अशा बातम्या आहेत. आणि त्याच्यामुळे जेवढं अंतर कमी होते, देवेंद्र एवढी कटुता कमी होते भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्यातली, तेवढी अस्वस्थता एकनाथ शिंदेची वाढीला लागलेली हे लक्षात ठेवायचं. वक्फ बोर्डाचं जेव्हा विधेयक होतं तेव्हा अरविंद सावंत असतील आणि यांनी ठा संजय राऊत ठाम भूमिका घेतली आणि वक्फ विधेयकाच्या विरोधात त्यांनी मतदान केलं. पण उद्धव ठाकरेंच्यापैकी काही खासदारांचं मत होतं की आपण त्यांच्या बाजूने मत द्यावं. किरण रिजिजू हे उद्धव ठाकरेंना त्यावेळी फोनही करणार होता, अशी ही बातमी प्रसिद्ध झाली होती. हेही मला तुम्हाला सांगायचं. पण हे सगळं असताना एकनाथ शिंदेची जी भाषा असते उद्धव ठाकरेंबद्दल, मला आठवते की जसं ज्योतिरादित्य शिंदे यांना सगळं दिलं, मंत्रिपद दिलं, मंत्रिपदं दिली, महत्त्व दिलं, त्यांना केव्हाही ॲक्सेस होता सोनिया गांधींकडे आणि राहुल गांधींकडे. राहुल गांधींचे अत्यंत जवळचे नेते होते, त्या ज्योतिरादित्य यांनी राहुल गांधींना दगा दिला. त्याचप्रमाणे बाळासाहेबांच्या बाळासाहेब जेव्हा जास्त काम बघत नव्हते तेव्हा उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना सर्व पदं दिली, आमदारकी दिली, सर्व महत्त्वाची खाती दिली, त्यांच्या कामात कामाकडे काम पूर्ण स्वातंत्र्य दिलं, मोकळीक दिली. आणि त्यांनीच जेव्हा त्यांनी बंड केलं त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा एक गट आहे असं म्हणायला लागले. जोपर्यंत खरी शिवसेना कुठली याचा निवाडा झाला नव्हता त्यावेळी माझा पक्ष शिवसेना आणि हा गट आहे असं ते म्हणाले एकनाथ शिंदे. म्हणजे जुलैत बंड झालं आणि ऑगस्टमधचं हे वाक विधान आहे त्यांचं, एकनाथ शिंदेचं. ज्या पक्षाने, ज्या झाडांनी आपल्याला पूर्णपणे सावली दिली त्याचीच पानं छाटायला निघाला तुम्ही. मी किती कृतज्ञता आहे, मी गद्दारी हा शब्द आता घासून गुळगुळीत झाले, किती कृतज्ञपणा आहे बघा. तुम्ही केलं ना केलं ठीक आहे, पण किमान ज्या पक्षाने आपल्याला सावली दिली त्याच्याबद्दल चांगलं थोडे दिवस तरी बोला किमान, तेही बोलले नाहीत. उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांचं ऑपरेशन झालं होतं, अशावेळी अशा प्रकारचं बंड करणं, त्याला उठाव म्हणतात, उठाव, ही सगळी बोगसगिरी आहे. हा कृतज्ञपणा त्यांनी केला आणि अशा प्रकारचे शब्द वापरले. मनोहर जोशी आणि लीलाधर ढाकेंना सुद्धा भेटून अशा प्रकारे एकनाथ शिंदे दाखवायचा प्रयत्न केला. अरे हे या यांचे आशीर्वाद, यांच्या शुभेच्छा मलाच आहेत, म्हणजे माझी शिवसेना खरी. पण मनोहर जोशी किंवा लीलाधर ढाके यांनी कधी बाळासाहेबांशी गद्दारी केली नव्हती जी तुम्ही केलेली आहे. त्यामुळे तुमची इमेज तीच राहणार आहे. आणि त्याच्या पलीकडे म्हणजे एकनाथ शिंदेंचा पक्ष हा कमालीचा भ्रष्ट आणि कमालीचा कलंकित आहे, अशा प्रकारची त्याची प्रतिमा आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता काही गोष्टी असे, अजून एक गोष्ट सांगतो की देवेंद्र फडणवीस यांची कशी वाजवतायत सतत ते बघा. त्याचं एक उदाहरण सांगतो की सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार परदेशात असताना मराठी सिनेमे थिएटर्समध्ये लावा लावण्यासाठी दिले जात, त्यांना जागा मिळत नाही, ही नेहमीची तक्रार आहे. त्याबाबत एक मिटिंग एकनाथ शिंदेने लावली तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आशिष शेलार येतील तेव्हाच ही मिटिंग लावा, आणि त्याप्रमाणे घडलं. म्हणजे तुम्ही एक मुंबईमध्ये म्हणजे भाजपला आव्हान द्यायचं किंवा भाजपच्या याच्यामध्ये ढवळाढवळ करायची की मी मुख्यमंत्री अशा थाटामध्ये सगळ्या गोष्टी करायच्या, हे खपवून घेतलं जाणार नाही, हे फडणवीसांनी दाखवून दिलं. आपली स्वतःची वॉर रूम वेगळी करायची, मुख्यमंत्री नसताना उपमुख्यमंत्री असताना सतत वेगवेगळ्या वेगळ्या मिटिंग घ्यायच्या, अन्य शहरात जाऊन मिटिंग्स घ्यायच्या, हे देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाला आव आवडत नाही आहे आणि हे त्यांच्या कृतीमधनं दिसतं आहे. आज काही सामाजिक कार्यकर्त्यांकडे सुद्धा फायली शिंदेंच्या पक्षातल्या मंत्र्यांच्या उपद्व्यापांच्या विरोधातल्या पोचवल्या जात आहेत असाही संशय शिंदेंना आहे. पण तरीसुद्धा शिंदे पत्रकार परिषदेमध्ये एक स्वतःचं एक मानसिक समाधान मिळवण्यासाठी मग काय म्हणतायत की आपली कामं झाली की नाही, माझं मा माझं मी अमुक अमुक गाऱ्हाणं के व्यक्त केलं, माझ्या तक्रारींचा पाढा वाचला, असं ते म्हणत नाही. ते म्हणतात की मी खुलेआम अमित शहा आणि मोदींना भेटतो, मी काही लपून छपून काही करत नाही. अरे लपून छपून तुम्ही केलं ना, जी काही गद्दारी केली ती लपून छपून केली ना, आणि तुम्हीच म्हणताय. आणि उद्धव ठाकरे लपून, आदित्य ठाकरे लपून लपून असं असं काही ब्लँकेट घेऊन लपून लपून दिल्लीत गेलेत का? उघडच गेलेले आहेत, ते पत्रकार परिषद घेणार आहेत. तेव्हा हा जो त्यांच्या मनातला जो काही जो एक सतत किडा वळवळत असतो ना ठाकरे घराण्याविरुद्ध, तुम्ही मुख्यमंत्री झालात, उपमुख्यमंत्री पद तुम्हाला मिळालं, अजून तुम्हाला का अशी अशी सतत उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बोलावं असं वाटतं? त्याच्या पलीकडे काहीतरी बोला ना, त्याच्याशिवाय तुमचं नेतृत्व कसं मॅच्युअर झालं असं वाटतच नाही ना. तुम्ही त्याच्यातच अडकून पडलेला आहात. तुम्ही दिल्लीला जा, काहीही बोला तुम्ही, पण सतत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या विरुद्ध बोलणं म्हणजे काय की तुमचा विजय झाला आहे ना, तुमचा मोठा पक्ष आहे आता, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठेतरी काहीतरी खटकत आहे, काहीतरी अस्वस्थता आहे की आपलं हे सगळं जाणार का? एकदा हे सगळ्या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्वच गमावण्याची पाळी येऊन भाजपत विलीन झालं झाले आणि सत् सत्तेमधनं सुद्धा अतिशय पायपुसण्याचं महत्त्व जर पक्षाला आलं, पक्ष तर जाय जाणारच आहे, नेत्यांना आलं, तर त्यांच्या मागे जे उभे आहेत ना ते सुद्धा त्यांना दगा देण्याची शक्यता नाकारता येते. आज एकनाथ शिंदेंचा पक्ष एकत्र दिसत असला तरी मागे काहीतरी खळबळ चालू आहे. दिल्लीमध्ये एक मोठा खेला होणार आहे तसं राहुल गांधी म्हणाले, संजय राऊत म्हणाले, आणि आता हा खेला दिल्लीमध्ये होणार आहे तो कुठल्या पातळीवरती होणार आहे, कसा होणार आहे हे माहिती नाही, पण काहीतरी होणार आहे सप्टेंबरनंतर. नरेंद्र मोदी रिटायर होणार आहेत की नाही माहीत नाही. नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत आणि जर काही दिल्लीमध्ये काही वेगळा खेला घडला तर त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटतील. पण एकनाथ शिंदेंनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जर जास्त शहाणपणा केला, जास्त गडबड केली, जास्त बडबड केली, जास्त उपद्व्याप केली आणि त्यांच्या मंत्र्यांनी किंवा आमदारांनी आक्षेपार्ह वर्तन केलं, भ्रष्टाचार केला, ज्यांच्या ड्रायव्हरकडे पन्नास पन्नास कोटींची जमिनी आहेत, संदीपान अशा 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 अनेक गोष्टी आहेत, खोतकरांच्या त्या दौऱ्यामध्ये केवढी कॅश सापडली, हे सगळे उपद्व्याप भारतीय जनता पक्ष एक ना एक दिवस बाहेर आणेल. त्यामुळे हे जे काही बहारीचे दिवस आहेत, हे जे काही त्यांच्या अतिशय आनंदाचे दिवस आहेत, त्या आनंदाचे दिवस कायम राहतील असं सांगता येत नाही. जोपर्यंत हे सगळे दिवस जाणार नाहीत तोपर्यंत आनंदाचा शिधा यांनी खाऊन घ्यावा. पण एक ना एक दिवस भाजप यांचा खेला करतील, खेला होबे होईल आणि यांचा गेम करतील यात शंका नाही. तुर्तास इथेच थांबतोच. नमस्कार.